आजकाल पाऊस जरा उदासच असतो. त्यालाही कोणीतरी विचारणारं हवंय. त्यालाही वाटतं त्यालाही कोणीतरी गोंजारावं, मिठीत अलगद घेऊन शहारावं, त्याच्याही स्पर्शाने कुणीतरी भिजावं, त्याच्याही अंतरंगात सुगंधासारखं दरवळावं. त्या बरसणाऱ्या पावसालाही दुःख आहे. कित्येक पावसाळे संपले तरीही तो भिजतोय, रडतोय, विव्हळतोय. मनात साठलेलं ते मळभ व्यक्त करण्यासाठी, कुणाची तरी सोबत असण्यासाठी. जर मिळालंच असं कुणी त्याला तर तोही मग समजून घेतो. धो धो पडून रडणारा तो मग रिमझिम रिमझिम बरसायला लागतो. मग तो बागडतो, बहरतो, मळे कित्येक फुलवतो, तेही न थांबता न थकता. फक्त त्याला गरज असते ती त्याला मोकळं करण्याची. म्हणून पुन्हा पुन्हा सांगते, पावसालाही मोकळं व्हायचंय. होऊ दे की त्याला मोकळं. बनूयात आपणही त्याचा आभाळ. करूयात एकदा पावसालाही मोकळं, पावसालाही मोकळं. धन्यवाद.